नमस्कार मित्रांनो, तर आत्ता सध्याच्याला तुम्हाला सांगतो नियोजन आपलं बसलोय केळीच्या बागत. केळीच्या बागत तर काय काम आहे तुम्हाला सांगणारच आहे. तर केळीच्या बागत काम आहे तुम्हाला सांगतो, हे केळी ची हे कापतोय आपण, काय म्हणतात ती कमळं, कमळं काढतो या कमळं. आता तुम्हाला दावायला आता कमळं लांब गेले ती कमळं बरं का. आणि म्हणलं थोडा वेळ बसावा आणि थोडा वेळ बसून म्हणलं तुम्हाला व्हिडिओ बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ काढतोय. आणि व्हिडिओचं तुम्हाला सांगतो व्हिडिओवर काय मनच लागा नाही, कारण की व्हिडिओ म्हणावं असं चला नाहीत आपलं. नाही चाललं की मग काय होतंय माहिती आहे का, काढू वाटत नाही तर. तुमची इच्छा असेल तर मी टाकत जाईन. मला कमेंट करून नक्की सांगा की केशव दादा तुम्ही व्हिडिओ टाकत जावा, मग टाकतो. विषय काय आहे, शेवटी कष्टाला पर्याय नाही. शेवटी कुठं का होईना कष्ट करायच लागणार आणि केलं बी पाहिजे. हां, आता सकाळ धरणं तुम्हाला सांगतो तिकडं वरती केळी होती, त्या वरच्या केळीला तुम्हाला सांगतो जी झाडं काढली ती गड फुगल्यात आहे, आणि जी झाडं काढली ती ती क तुम्हाला सांगतो बांधत होतो असे ओढून ओढून बांधायची. म्हणजे कसं ते पिशव्याला लावते ते तळबंद असतं का पट्टी, त्या पट्टीने तुम्हाला सांगतो अशी ओढून बांधत होतो. मग ते काम झाल्यानंतर तुम्हाला सांगतो तिथं एक एक अर्धा एक एकरभर ऊस आहे, त्या ऊसात आलता ऊस बांधायला ट्रॅक्टर. मग तिथं पाईप फिप काढायला तुम्हाला सांगतो गेलतो. ती काम झाल्यानंतर मालकाला ती काम झाल्यानंतर मालकाला फोन केला की मला ते ट्रॅक्टरचं ऊस बांधायचं काम झालेलं आहे, आता काय करू. मग मालकाने सांगितलं की केळीची कमळं काढा म्हणून. मग ही केळी आहे ती इलची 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 केळी कोणी कोणी बघितली आणि कोणी कोणी नाही मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर इलची केळी मी आता तुम्हाला दावतो कसली असते इलची केळी. एक गड खाली पडलाय बरं का. आता इलची केळी म्हणजे तुम्ही माणसान काहीतरी आपली साधी केळी असते ती तुम्हाला सांगतो खाली असते लय. तर ही केळी किती उंच आहे तुम्ही मला बघा, दावा सांगा. आता एखाद्या झाडाला गड बघू आपण कुठे त्या. हां, हा बघा हे तर गड आहे. आता ही झाड बुडात आहे. हा बघा बुडातनं दावतो तुम्हाला. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, ही बुडात ना. हा बघा हात लावतोय मी, ही झाड बघा बरं का. आणि गड कुठे बघितला का, त्या बघा गड, गड कुठे या. आता तुम्हाला लावतो मी.
गड, हा बघा गड, गड कुठे गेला बघितला का? हात पण पुरत नाही. आणि ते कमळ क कमळ कशाची काढतोय ते तुम्हाला दावतो मी. तर इथं एक गड पडलाय, ती इलची केळीचं तुम्हाला दावतो मी. हा का इलची केळी म्हणजे तुम्हाला सांगतो, ह्याला म्हणतात इलची केळी. हा बघा ही बारकुशी या, एका बोटा एवढंच केळ आहे या. आपलं मधलं बोट असतं का, बोटा एवढंच केळ आहे. हा बघा बघितलं का, ही मोठी केळी नाही, इलची केळी ना अशी गोड तर लागते का नाही खायला, नादच करायचं नाही बाबा. तुम्ही एकदा इलची केळी खाल्ली तर तुम्ही परत दुसरी केळी खाणार पण नाही, असली इलची केळी या, माहिती आहे का. आणि तुम्हाला दावतो आता मी कमळं कशी मोडतोय ती, कमळं कशी मोडतोय ती मी आता तुम्हाला दावतो. आता हे तर मी टोपीन ते काढून ठेवलं होतं, म्हणलं हेडिओ एक बनवून टाकावा, तुम्हाला सांगावा कसं आहे काय नियोजन. तर ह्या का ही टोपी आपली, अशी टोपी घालायची उन्हात तानाचं, आपलं ऊन लागू नाही काय होईना, लय उन्हात लय जर ऊन लागलं तर गोळणा फुटतोय. काय करता आता सांगा तुम्ही. हा ह्या बघा ही येळ आहे, ही ही येळ आहे, त्या येळेने कमळं मोडायचे ते, कमळं काढायचे ते. तर आता इथं झाडाला तर आता इथं तुम्हाला लावतो कमळ कुठे या, आता ह्या कमळाला येळा पण पोरत नाही, आता करू काय सांगा. आता ही कमळ आहे, कुठे गेलं, हा का इथं गड आहे, हा ह्या गडाला कमळ आहे. हा का हा का येळा लावतो तिथं मी, कुठे गेला रे येळा, येळ्याच लय वजन आहे. हा का हा बघा येऊ एका हाताने झेपाना येळा लय जड आहे. हा हा बघा हा बघा हा बघा हा येळा बी पोचत नाही तिथं, येळा बी पोचत नाही. तितक्या वर तुम्हाला सांगतो केळी जे जे हाताला येत आहे त्याची कमळं आपण मोडतोय. आता तुम्हाला दावतो एखादं कमळ, कमळ म्हणजे कसं असतंय कोणाला हाय माहिती कोणाला नाही माहिती. आणि ह्या ड्रिपच्या पायपा निसटल्या होत्या, त्या पायपा पण तुम्हाला सांगतो बसावल्या. हा एकीकडं पाणी तिथं सांडत होतं लय. हे बघा हे बघा हिथं आहे या, हिथं आहे कमळ. कुठे गेलं तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती बरं का, आता मी तर दावायचा प्रयत्न करतोच आहे. हा का इथं कमळ आहे. हा बघा आता येळा तिथं अडकवतो मी. हा का हा का येळा लावलाय तिथं, इथं येळा लावलाय, इथनं ही हा बघा पडलं कमळ खाली. ही कमळ ही अशी कमळ, ही अशी कमळ ईटभर ईटभर एक खोटा वर ठेवायचा तिथं गडाला आणि त्याच्या खालचं काढायचं. तर ही आहे इलचीची केळी, इलचीची केळी या. आणि लय उंच झाड आहे ती, बघितली का किती उंच आहे ते झाड. आणि ही केळी काढायचं म्हणलं तर ह्याला शिडी असते या, म्हणजे खुर्ची स्टूल असतोय, स्टूल. त्या स्टूलवर चढून वरची केळी काढते ती आणि परत खाली एक जण उभा राहतंय आणि ती खाली केळी घेतंय, गड घेतंय आणि परत इथनं एक जण व्हायची. हा असा खेळ आहे इथं. तर असू द्या मित्रांनो, कष्टाला पर्याय नाही, शेवटी कष्ट कुठं नाही कुठं केलंच पाहिजे. का हो? हाय मीच आहे. आप आहेत काय? होय. इथं शेजारी रानातले आहे ती. तर असून द्या, आपलं काम तर काय चालूच राहणार आहे, शेवटी काम हे केलंच पाहिजे. आणि हे तर तुम्हाला सांगतो कमळं आता हे काढली, तुम्हाला सांगतो झाडाची कमळं मोडून आलोय. आता हे काढली एवढी राहिली ती. आणि तुम्ही जर म्हणला हेडीवर टाका केशव दादा, तर माझं काय नाही काय घरचं हे काढलं ते काढलं, तुम्हाला सांगतो कुठे गेलोय आलोय सगळं तुम्हाला सांगतो इथून मागं दाखवत होतो. आणि हेडिओ चलत नाही तर त्याच्यामुळे मी हेडिओला गॅप देतोय. आणि हेडिओ जर चाललं चांगलं तर अजून इथून पुढं मी टाकायला चालू करणार, बरोबर का नाही? तर आपलं काम आता चालूच करतो. कसं आहे काम हे केलंच पाहिजे. आता ही कमळं मोडायची नियोजन तुम्हाला सांगतो चाललंय. लय अडचण आहे, भ्या वाटतं एकट्याला इथं केळीत. इळा हातात आहे म्हणून काय बी टेन्शन नाही. डायरेक्ट तुम्हाला सांगतो इळा हातात असल्यावर काय कुणी पण येऊन द्या की मग काय टेन्शन नाही. हां, कारण एकटाच आहे इथं मी, कोण नाही बाकी सोबत नाही, कोण नाही कोण नाही कोण नाही. जिकडं जाईन तिकडं मीच जाईन. आणि आपलं कसं काम असतं माहिती आहे का, इमानदारीने करणे, इमानदारीने खाणे आणि इमानदारीने मागणे, हे नियोजन तुम्हाला सांगतो काम चालू आहे. तर असून द्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आपल्याला, तुम्ही सपोर्ट क करचाल तर अतिउत्तम आहे, चांगलंच आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.